Be the best या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण दीक्षा या शैक्षणिक ॲपचा वापर करणे शिकणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जाऊ पे प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेल्यावर खालील सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Diksha, D I K S H A, Diksha app आणि त्याला सर्च करायचं आहे. अशाप्रमाणे दीक्षा ॲपचा लोगो, हा खालील लोगो, याला आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. दीक्षा ॲप इन्स्टॉल होत आहे. आपल्याकडे असलेल्या नेटच्या स्पीडनुसार ती ॲप इन्स्टॉल व्हायला वेळ लागतो. आता या ओपनला टच करून आपण दीक्षा ॲपला ओपन करू. ही स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होत आहे. इथे आपल्याला लँग्वेज सुरू करायची, सिलेक्ट करायची आहे, ज्यामध्ये आपल्याला ती ॲप पाहिजे. तर आपण इंग्लिश करू. नंतर कंटिन्यूला टच केलं. इथे आपल्याला रोल सिलेक्ट करायचा आहे की आपण कोण आहात. टीचर असाल तर टीचर सिलेक्ट करा, स्टुडंट असाल तर स्टुडंट किंवा पॅरेंट असाल तर पॅरेंट आणि हेडमास्टर वगैरे ऑफिशियल असले तर तो. तर आपण स्टुडंट असल्यामुळे इथं स्टुडंटला टच करू. आता हे कोड वगैरे विचारत आहे, पण आपल्याकडे कोड नसेल तर काही काळजी नाही. इथं आपण सिलेक्ट बोर्डला टच करायचं आणि खाली जाऊन महाराष्ट्र महाराष्ट्र स्टेटला टच करायचं. नंतर सबमिट. नंतर आपल्याला मीडियम सिलेक्ट करायचं आहे. तर इंग्लिश मीडियमवाले इंग्लिश सिलेक्ट करतील आणि मराठी किंवा सेमी इंग्लिशवाले मराठी मीडियमला टच करतील. पुन्हा सबमिट. यानंतर आपल्याला आपला क्लास सिलेक्ट करायचा आहे. आपण सहावीत असाल तर सहावीत, पाचवी, तुम्हाला माहीत आहे आपण ज्या क्लासमध्ये असू ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर जसं आज उदाहरणार्थ आपण घेऊ seventh class, seventh class select केला आणि सबमिट केलं. नंतर कंटिन्यू.
बस, ही ओपन झाली तुमच्यासमोर ॲप. याला क्लोज करून द्यायचं. आता येथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जरी तुम्ही सेवन क्लास सिलेक्ट केला ते होम पेजला ओपन होईल, पण परंतु तुम्ही दुसऱ्या कोणत्या क्लासचंही इथे ओपन करू शकता. तर सेवन क्लासचं इथं ओपन झालेलं आहे. चित्रकला आहे, आर्ट्स आहे, त्यानंतर इंग्लिश, भूगोल, हिंदी, इतिहास, गणित, विज्ञान सर्वच विषय इथे दिसत आहे तुम्हाला. त्यातला कोणताही विषय तुम्ही सिलेक्ट केला, जसं आपण उदाहरणार्थ घेऊ इंग्लिश, तर इंग्लिशमध्ये मग तुम्हाला त्या पाठातील सॉरी त्या पुस्तकातील सर्व पाठ इथे ओपन होतील. नेट स्पीडमध्ये थोडा वेळ लागत आहे. हे पहा, आता यात तुम्हाला प्रत्येकच पाठ, जसं ही पहिली पोयम आहे it's a small world, आणि या स्मॉल वर्ल्डमध्ये इंट्रोडक्शन, पोयम, त्यावरच्या ॲक्टिव्हिटी, नंतर सिंगिंग पोयम, हे सर्व येत आहे. तुम्ही यातला जो व्हिडिओ तुम्हाला हवा आहे तो सिलेक्ट करू शकता. हे बघा, इथं पूर्ण लेसनची यादी आहे. कोणताही लेसन तुम्ही घ्या, जसं आता तुम्हाला सिलेक्ट करायचं असेल fourth lesson journey to the west, drop down ॲरोला touch केले की त्यातले ओपन होतात आणि यातला जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तो तुम्ही पाहू शकता. जसं लँग्वेज स्टडी पाहू आपण, प्ले, आणि इथे तुमचा लँग्वेज स्टडी, त्या पाठातील लँग्वेज स्टडी हा विषय सुरू झाला. हे व्हिडिओ तुम्ही यूट्यूब चॅनलमध्ये पण पाहू शकता.
Language study. In last session, we learned the difference between common noun and proper noun.
याप्रमाणे व्हिडिओ ओपन होईल. तुम्हाला जर मागे जायचे असेल तर बॅक बटन दाबा आणि इथं कॅन्सल न करता okay करा.
Today, we are going to see types of common noun.
मग पुन्हा तुम्ही त्या पेजवर परत जाल जिथे तुमचे सर्व पाठ आहेत. याप्रमाणे कोणत्याही वर्गाचे, कोणत्याही विषयाचे, कोणत्याही पाठाचे व्हिडिओ आपण पाहू शकतो. तर सर्वांना लक्षात आलंच असेल की ही ॲप कशी वापरायची. ही ॲप वापरणे तुमच्यासाठी फायद्याचे आहे, कारण शिक्षकांची किंवा पालकांची मदत न घेता आपण स्वतःच स्वतःचे अध्ययन करू शकतो आणि ते सुद्धा आपापल्या गतीने.
तुम्ही पहिला पाठ झाला तर दुसरा, दुसरा झाला तर तिसरा, हे स्वतःच्या गतीने शिकू शकता. तुम्हाला अशी मर्यादा नाही की सरांनी शिकवला तेवढंच करायचं, तुम्ही समोरचे पाठसुद्धा करू शकता. तर ठीक आहे, जर काही शंका असली तर मला माझ्या यूट्यूबवर प्रश्न विचारू शकता. धन्यवाद. Dear students, I am very grateful and happy when you subscribe my YouTube channel. Thank you.